नमस्ते मी सहायक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे बार्शी तालुका पोलीस स्टेशन दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता पोलीस स्टेशनला माहिती प्राप्त झाली की बाबुळगावच्या शिवारामध्ये एका उसाच्या शेतीमध्ये एका पुरुष जातीच्या प्रेताचा पाय बाहेर आलेला आहे त्यानुसार सदर ठिकाणी जाऊन पाहिले असता एक पाय बाहेर आला होता तहसील ऑफिसला मदत घेऊन त्याचा पंचनामा केला पंचनाम्यानंतर प्रेत बाहेर काढल्यानंतर सदरचे प्रेत हे गावातील इसम सुरेश रंगनाथ शिंदे यां व अडसू वर्षी यांचे असल्याचे निष्पन्न झाले त्यानुसार सदरच्या प्रेताच्या बाबतीत गुन्हा दाखल करण्यात आला गुन्हा दाखल केल्यानंतर तपास मी माझ्या स्वतःकडे घेतला तपासानंतर ता तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा हा गावातीलच इसम दिलीप झोंबाडे आणि राहुल गायकवाड या दोघांनी केल्याचं निष्पन्न झालं त्यानुसार आज त्यांना माननीय न्यायालयात उभा केला असता माननीय न्यायालयाने त्यांना सहा दिवसांची पोलीस कस्टडी दिलेली आहे तपासामध्ये असं निष्पन्न झाले की त्यांनी लुटीच्या उद्देशानं केलेलं आहे त्या मैताच्या अंगावरती एक चेन आणि शामध्ये काही पैसे होते तर ते चोरीच्या उद्देशानं केले असं प्राथमिक तसं निष्पन्न झालेलं आहे आणि याच्यामध्ये आणखी काही साथीदार असतील का होऊ शकतात आपण होऊ शकतात निष्पन्न